स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती उत्सव मागील 17 वर्षांपासून सातत्याने मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. यावर्षी सुद्धा दरवर्षीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवाचा कार्यक्रम आपण येत्या बुधवार 14 मे 2025 रोजी मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. मराठा पाटील युवक समितीच्या पुढाकाराने तसेच शहरातील विविध संघटनांच्या सहभागातून दरवर्षी स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा कार्यक्रम विविध उपक्रमांनी साजरा केला जात असतो. तर सकाळी जयंतीनिमित्त निघणारी मोटरसायकल रॅली आकर्षणाचं केंद्र असते. यावर्षी सुद्धा भव्य मोटरसायकल रॅली आयोजित केली असून या रॅलीत विविध चित्तथरारक खेळ सादर केले जाणार आहेत. तसेच तरुण तरुणी, महिला, पुरुषांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग राहणार आहे. तरी शहर व तालुक्यातील नागरिकांनी आणि शंभूप्रेमी बांधवांनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी उद्या 14 मे बुधवार रोजी सकाळी 10 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मराठा पाटील युवक समितीचे संस्थापक अध्यक्ष गजानन ढगे यांनी केले आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. मराठा पाटील युवक समितीतर्फे छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त मागील 17 वर्षापासून भव्य अशा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशा मोटरसायकल रॅलीचे आयोजन समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. माझी समस्त सगळं जाती धर्मातील शंभूप्रेमी लोकांना माझी आग्रहाची विनंती आहे की या रॅलीला, मोटरसायकल रॅलीला सगळ्यांनी सहभाग घ्यावा. महिलांची उपस्थिती सुद्धा या रॅलीमध्ये यावर्षी आपल्याला लाभणार आहे. तसेच रॅली सुरू होण्याच्या अगोदर रोहिणखेड, तालुका मोथाळा यांच्या वतीने आपल्याला मैदानी खेळाचे आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. जगावे कसे तर हे आपल्याला शिवरायांनी शिकवले आणि मरावे कसे ते आपल्याला आपल्या शंभूराजांनी शिकवले. तर एक दिवस माझ्या शंभूराजासाठी तर येताय ना, लक्षात ठेवा. वार बुधवार, दिनांक 14 मे 2025, स्थळ छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, छत्रपती शिवाजीनगर, खामगाव. जय शंभूराजे.
Follow use OTT News. Thanks for watching.
Jijau School of Scholars of and Gunjkar Commerce and Science कनिष्ठ महाविद्यालय आवार, आवारचा दहावीचा निकाल 100%. विद्यार्थ्यांचे घवघवीत यश, गुणवत्तेचा नवा आदर्श निर्माण. प्राध्यापक रामकृष्ण गुंजकर यांचे प्रेरणादायी नेतृत्व आणि मार्गदर्शन लाभले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या जिजाऊ School of Scholars and Gunjkar Commerce and Science Junior College आवार या संस्थेने इयत्ता दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करत 100% निकालाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवली आहे. दहावीच्या सर्वच विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या उत्तीर्ण होत महाविद्यालयाचा झेंडा उंचावला आहे. या उत्तुंग यशाचे श्रेय संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण गुंजकर यांना दिले जात आहे. त्यांच्या दूरदृष्टी, शैक्षणिक बांधिलकी आणि विद्यार्थ्यांप्रती असलेल्या प्रेमळ मार्गदर्शनामुळेच महाविद्यालयात उत्कृष्ट शैक्षणिक वातावरण तयार झाले आहे. त्यांनी नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे.
महाविद्यालयातील यशाची काही ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. अनेक विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले असून गुणवंत विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. विविध शाखातील विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवून महाविद्यालयाचा गौरव वाढवला. शिक्षकांनी नियमित अभ्यासवर्ग, मार्गदर्शन सत्रे, परीक्षापूर्व तयारी यावर भर देत विद्यार्थ्यांना सतत प्रोत्साहन दिले. प्रयोगशाळा, संगणक शिक्षण, डिजिटल माध्यमांद्वारे शिकवण्याची आधुनिक पद्धत अंगीकारण्यात आली आहे. या यशाबद्दल स्थानिक ग्रामस्थ, पालकवर्ग, माजी विद्यार्थी व शिक्षणप्रेमी नागरिकांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. विद्यार्थी आणि शिक्षक यांचे कौतुक करत संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. आज दिनांक 13 मे 2025 रोजी दहावीचा निकाल घोषित करण्यात आला. यामध्ये Jijau School of Scholars and Gunjkar Commerce Science कनिष्ठ महाविद्यालय आवारमधून गुणवंत विद्यार्थी प्रगती मेतकर 95.60%, श्रुती लहुडकार 94.40%, अनुष्का देशमुख 93.60%, श्रुती भोरे 93.20%, शेजल खराटे 92.60%, अनुजा ढोरे 92.60%, ऋतुजा टिकार 91.60%, सानिका थेटे 91.40%, चेतन पांढरे 91%, जान्हवी ढोरे 90.40%, प्रणाली मेतकर 89.80%, जागृती रबडे 89.80%, पूजा वांढे 89.80%, आदित्य चिमकर 89.60%, मेघा लगर 89.60%, ऋतुजा काळणे 89.60%, अर्जुन कापले 89.60%, आर्यन नेरकर 88%, रोशन तायडे 89%, मयूर पाटेखेडे 88.80%, सेजल राजगुरे 88.80%, आर्या जोहरले 87.60%, तुषार सावरकर 87.20%, साक्षी कवडे 87.20%, निखिल माळी 86.60%, यश टिकार 86.40%, कृष्णा घोरड 86.40%, लक्ष्मी जमवे 86.20%, अश्विनी मंजुळकर 85.80%, भक्ती थोरात 85.80%, जागृती मारवाडी 84.80%, रुचिता बहादरे 84.60%, चैतन्य वानखडे 84%, श्रीश करे 83.80%, गजानन नेमाने 83.20%, अजय ठक 83.70%, ओम मुजुमले 83%, प्रांजली गावंडे 83%, नागेश बखे 82.80%, समर्थ अर्जुन 82.80%, राहुल ढोरे 82.80%, पार्थ पाटील 81.80%, प्रशिक सपकाळ 81.40%, आनंद दुटे 81.40%, सिद्धांत खरात 81.20%, विवेक महल्ले 81.20%, तृप्ती गव्हाणे 81.20%, अभिषेक डिक्कर 81.20%, समर्थ चव्हाण 80.80%, दिव्या भातुरकर 80.40%, प्रतीक हिरडकर 80.40%, लखन गव्हादे 80.80%, आदित्य इंगळे 80.80%, वृषभ अंबोरे 80%.
Follow use OTT News. Thanks for watching.
देशभक्ती म्हणजे काय असते हे बुलढाण्याच्या तीन वीरपुत्रांनी दाखवून दिलं आहे. अभिच्या लग्नाची हळदही चुकलेली नाही. नवविवाहित पत्नीचं मायेचं कुंकू कपाळावर टिकलेलं आणि त्या क्षणी सीमारेषेवरून कर्तव्याचा आवाज येतो. बुलढाणा जिल्ह्यातील अभिषेक भोलाने, मुकेश काकडे आणि गणेश भंडारे या तिघांनी संसाराचं स्वप्न बाजूला ठेवून देशसेवेचं व्रत घेतलं. चिखली तालुक्यातील केळवदच्या अभिषेक भोलाने यांना लग्नाच्या 2च दिवसांनी तातडीने अरुणाचल प्रदेशात हजर होण्याचे आदेश आले आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता देशासाठी प्रस्थान केलं. मुकेश काकडे यांचंही मन नव्या संसारात गुंतलेलं असतानाही त्यांनी देशासाठी कर्तव्याला प्राधान्य दिलं. स्थानिक नेत्यांनी या दोघांचा सन्मान केला. सिंदखेड राजा तालुक्यातील गणेश भंडारे लग्नाच्या चौथ्या दिवशी जम्मूमधील सीमेवर परत गेले. नवरीला घरी आणताना दोघांच्या डोळ्यात स्वप्न होतं, पण मातृभूमीचं स्वप्न त्यांना अधिक जवळचं वाटलं. या वीरांच्या देशप्रेमाला सलाम आणि त्यांच्या कुटुंबियांचाही मनापासून आभार, कारण त्यांचं बलिदानही तितकंच मोठं आहे.
Follow use OTT News. Thanks for watching.
Truck आणि इर्टिका कारची धडक झाल्याने हा अपघात झाला. इर्टिका कारमधील अन्य चौघे गंभीर जखमी असून त्यांच्यावर खामगाव येथे उपचार सुरू आहे. आज 13 मे रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. मृतदेह कारमधून काढण्यासाठी 2 तास प्रयत्न करावे लागले. घटनास्थळी नांदुरा पोलिसांनी धाव घेऊन मदत कार्य राबवले. ओम साई फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी देखील मदत कार्याला हातभार लावला. देवराम गंगाराम पवार वयवर्ष 60, बबिता देवराम पवार वयवर्ष 55 आणि निकेतन देवराम पवार वयवर्ष 25 अशी अपघातात ठार झालेल्यांची नावे आहेत. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर नांदुरा बायपासजवळ आज भीषण अपघात झाला. एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतकांमध्ये पती पत्नी व त्यांच्या मुलाचा समावेश आहे. अपघातात ठार झालेले कुटुंब लोकरवाडी तालुका माहूर येथील राहणारे आहेत. OTT न्यूजसाठी प्रशांत पाटील, नांदुरा.
Follow use OTT News. Thanks for watching.